तर तुम्ही विस्थापित व्यापाऱ्यांना 10 दिवसात जागा मिळवून देणार असं आश्वासन दिलं होतं. या जागेच्या संदर्भामध्ये आजपर्यंत कुठपर्यंत प्रक्रिया पूर्ण झाली?
मागच्या 30 जून रोजी कंधार शहरातले विस्थापित व्यापारी हे माझ्याकडे भेटायला आले होते. त्यांची व्यथा त्यांनी मांडली होती. त्यानंतर मी त्यांना आश्वासित केलं होतं, शब्द दिला होता की 10 दिवसापर्यंत आपण हा विषय मार्गी लावू, असा मी शब्द दिला होता. त्याप्रमाणे 1 जुलै 2024ला व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन मी सन्माननीय नांदेडचे कलेक्टर यांची भेट घेतली आणि नगरपालिकेचे सीओ म्हणजेच आपले तालुक्याचे तहसीलदार यांची भेट घेऊन त्यांच्याकडे विषय मांडला होता. त्यानंतर सकारात्मक पावलं पुढे टाकत प्रशासनाकडून सुद्धा एक अत्यंत चांगली भूमिका घेण्यात आलेली आहे आणि 3 सदस्यीय समिती नियुक्त केलेली आहे आणि लगेच त्या प्लॉटचे भाडे ही समिती ठरवणार आहे. साधारण बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते महाराणा प्रताप चौकापर्यंत आणि पशुवैद्यकीय दवाखान्यापासून महाराणा प्रताप चौकापर्यंत आणि पानभोसी रोडवर अशा प्रकारची जी नगरपालिकेची जागा आहे त्या ठिकाणी 2 लाईनमध्ये 10 बाय 15 आणि 10 बाय 12 अशा आकाराचे प्लॉट पाडून त्याचा आराखडा तयार झालेला आहे. त्रिसदस्यीय समितीकडून त्याचा नॉमिनल भाडं जे असेल ते ठरवलं जाणार आहे आणि त्यानंतर प्रक्रिया पूर्ण करून जे विस्थापित व्यापारी आहेत, छोटे व्यापारी आहेत, त्यांना हे प्लॉट देण्याची प्रक्रिया ही सुरुवात झालेली आहे. 10 दिवसामध्ये हा विषय सकारात्मक मार्गी लावण्याचं काम मी शब्द दिल्याप्रमाणे या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं मी भूमिका घेऊन व्यापाऱ्यांना घेऊन सन्माननीय कलेक्टर साहेबांकडे किंवा सीओ साहेबांकडे गेल्याच्या नंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमचे गिरीश भाऊ महाजन यांनाही हा विषय मी सांगितला आणि त्यांनी सुद्धा प्रशासनाला तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं म्हणल्याप्रमाणे 10 दिवसामध्ये हा विषय मार्गी लागलेला आहे. येणाऱ्या आठवड्याभरामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल आणि 15 दिवसापर्यंत, येणाऱ्या पुढच्या 15 दिवसापर्यंत जे विस्थापित व्यापारी आहेत त्यांना 10 बाय 15 आणि 10 बाय 12चे प्लॉट ही भाडे तत्वावर करार करून दिले जाणार आहेत. आजच्या बैठकीत मी व्यापाऱ्यांना तशा प्रकारची माहिती दिलेली आहे. सगळं काम आपण पारदर्शी करतो आहोत. समन्यायिक पद्धतीनं वाटप व्हावं, कोण कोणाचा असेल का नसेल, पण जो खरा विस्थापित आहे, जो खरा कंधारचा रहिवासी व्यापारी आहे, अशा व्यापाऱ्यांनाच नगरपालिकेचे प्लॉट हे वाटप व्हावेत असा प्रशासनाचाही प्रयत्न आहे आणि माझाही तसा प्रयत्न आणि आग्रह चालू आहे. लवकरच प्रत्यक्षामध्ये ही प्लॉट छोट्या व्यापाऱ्यांना, विस्थापित व्यापाऱ्यांना मिळतील अशा प्रकारचं मी आपल्या माध्यमातून व्यापाऱ्यांना आणि कंधारवासियांना सांगू इच्छितो.
तर या कामामध्ये श्रेयवादामधून कदाचित भविष्यामध्ये राजकारण येऊ शकतं, त्या संदर्भामध्ये तुमचा भूमिका काय आहे?
बघा, हा विषय राजकारणाचा नाहीच. दुर्दैवाने 2012ला अतिक्रमणच्या नावाखाली जेव्हा कंधार मार्केट पाडण्यात आलं आणि कंधार शहर बकाल करण्यात आलं, तेव्हापासून 12 वर्ष फक्त राजकारणच झालंय. आणि आताही कोणी श्रेय घेण्यासाठी लुडबुड करण्याची आवश्यकता नाही. मी तर असं म्हणेल, छोट्या व्यापाऱ्यांना मी ज्या भूमिकेतून प्लॉट वाटप करण्यासाठी प्रशासनाकडे मी आग्रह करून आहे, ती प्लॉट वाटप झाल्याच्या नंतर ज्यांना श्रेय घ्यायचंय त्यांनी घेऊ द्या, मला श्रेय पाहिजे नाही. त्यांनी उद्या म्हणू द्या मी द्यायला लावलं, म्हणू द्या, हरकत नाही. पण ज्यांचं हातावर पोट आहे असे जे छोटे व्यापारी आहेत आज परेशान आहेत आणि म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. राजकारण कोणी करण्यासाठी जर आलं तर जनता काही दूधखोळी नाही, बोळ्यानं दूध पित नाही. कोणीही लुडबुड केलं तर मी मागच्या वेळेस सांगितलं आणि आत्ताही सांगेल, राज्य कोणाचंही असेल, सत्ताधारी कोणी असेल, लोकप्रतिनिधी किंवा बलाढ्य पदाधिकारी कोणी असेल, आजी माजी कोणी लोकप्रतिनिधी असेल, पण कायदा त्यांच्या बापाच्या घरी पाणी भरत नाही. कायदा कायद्याच्या ठिकाणी काम करतो आणि जी मागणी मी केलेली आहे ती नगरपालिका ऍक्ट मध्ये तरतुदीनुसार केलेली आहे. आणि जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा तहसीलदार म्हणजे सीओ असतील, यांनी सुद्धा सगळं पारदर्शी आणि कायद्याच्या चौकटीमध्ये सगळा आराखडा पूर्ण केलेला आहे आणि वाटपही कायद्याने होईल. त्यामध्ये कोणी आडवं आलं तर त्याचा काहीही परिणाम हा होणार नाही, यावर माझा विश्वास आहे.
तर 12 वर्ष झालं व्यापारी संपूर्ण पाडून, त्याच्यामुळं आता इथल्या व्यापाऱ्याचा प्रत्येक नेत्यावरचा विश्वास उडून गेला आहे. परत एकदा मोठ्या आशेने ते तुमच्याकडे जे आले आहे त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही अशी तुम्ही गवाही देणार.
बघा, मी काही नेता नाही. मी मागचे 40 वर्ष चळवळीमध्ये काम करणारा, एक रचनात्मक काम करणारा कार्यकर्ता आहे आणि भल्या भल्या नेत्यांना मी महाराष्ट्रात बघितलंय. त्यामुळं कोणाची कितीही नेतेगिरी असेल तरी नेतेगिरी त्यांनी दुसरीकडे केली पाहिजे, कोणाच्या पोटावर पाय देऊन नेतेगिरी करण्याची आवश्यकता नाही. आणि जर तसा करण्याचा प्रयत्न केला तर नक्की त्यांना आम्ही पुरून उरू एवढा विश्वास देतो.